राज्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका आणि नगरपालिका यांच्या nivadnuka घेण्यासाठी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाकडं EVM machine नाहीत, हे कारण महाराष्ट्राला पटतं का? किंवा आपण सगळे प्रेक्षक आहात, आपल्याला ही गोष्ट पटते का की 1 लाख EVM machine लागणार आहेत आणि आपल्याकडं केवळ 60-65 हजार आहेत, त्यामुळं आम्ही nivadnuka घेऊ शकत नाही, असं जर निवडणूक आयोग म्हणत असेल तर हे कारण खरं आहे का? आणि मेमध्ये सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला आदेश दिलेत की 4 महिन्यामध्ये आपण ह्या nivadnuka पूर्ण करा. मे संपला, जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट सुरू झाला, आता सप्टेंबर येतोय. काय केलं इतके दिवस निवडणूक आयोगाने? निवडणूक आयोगाने दुसऱ्या राज्यातून या त्यांना लागणाऱ्या ज्या मशीन्स आहेत त्या का नाही मागवल्या? काय कारण आहे की nivadnuka पुढे ढकलण्याचा विचार पुन्हा एकदा निवडणूक आयोगाने केला आहे आणि सप्टेंबरमध्ये पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या समोर आम्हाला वेळ वाढवून द्या <clears throat> अशी मागणी निवडणूक आयोग करणार आहे. खरं कारण काय आहे? खरं कारण आजच्या भागामध्ये मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, एखाद्या गोष्टीच्या पाठीमागे एखादी दुसरी गोष्ट दडलेली असते, एखाद्या घटनेच्या पाठीमागं दुसराच हेतू दडलेला असतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात तर प्रत्येक गोष्ट ही इव्हेंटेड असते, इव्हेंटेड. प्रत्येक गोष्ट दाखवायची वेगळी, करायची दुसरी, सांगायची तिसरी, छापायची चौथी, बोलायची पाचवी. हा सगळा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या प्रशासनाच्या काळामध्ये होतोय. महाराष्ट्र तर नंबर 1वरच आहे, नंबर 1वर. महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने nivadnuka पुढे ढकलल्या यावर विचार करणारे जे बुद्धिवादी आहेत महाराष्ट्रातले, त्यांचा विश्वास बसत नाही. मतदान यंत्रे नाहीत ही गोष्ट पटणारी नाही. जर मतदान यंत्रे उपलब्ध करायची होती तर 4 महिन्याचा कालावधी होता पाठीमागचा. या 4 महिन्यात निवडणूक आयोग लाखो मतदान यंत्रे भारतातून इतर राज्यातून मागवू शकली असती. परंतु या पाठीमागं वेगळं महत्त्वाचं कारण दडलेलं आहे मित्रांनो. गेल्या 2, 3, 2.5 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये rajthakare आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची जी चर्चा सुरू झाली, किंवा rajthakare आणि उद्धव ठाकरे हे वरळी डोमला मराठीच्या मुद्द्यावर ज्या पद्धतीने एकत्र आले, किंवा rajthakare आणि उद्धव ठाकरे यांच्या सर्व प्रवक्त्यांचे, यांच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे एक सुरात सूर मिसळून स्टेटमेंट पुढे येऊ लागली, तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये पाल चुकचुकली. काय पाल चुकचुकली? की मुंबई महापालिका जी आपल्या ताब्यात घेण्याचं, आपल्या पक्षाचं, आपल्या पक्षाच्या मातृसंस्थांचं जे अनेक वर्षापासूनचं स्वप्न आहे, हे स्वप्न आता आपण साकार करू शकत नाही. वातावरण पूर्णपणे बिघडलेलं आहे. राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबईमध्ये आपली डाळ आता शिजणार नाही, किंवा एकनाथ शिंदेंचं तर विषयच नाही. एकनाथ शिंदेंना मुंबईमध्ये फारसं काही यश येणार नाही याची खात्री देवेंद्र फडणवीसांना पटली. आणि मग अशा पद्धतीनं निवडणूक आयोग तर भारतीय जनता पार्टीचा अगदी घरचा विषय आहे. मग तो राज्याचा निवडणूक आयुक्त असतील, देशाचे निवडणूक आयुक्त असतील किंवा पूर्ण विभागच सरकार ज्या पद्धतीनं सांगेल त्या पद्धतीनं काम करतो हे आपण पाहिलेलंच आहे. किंवा एखाद्या पक्षाला nivadnuka जिंकून देण्याची जबाबदारीसुद्धा समर्थपणे निवडणूक आयोग सध्या सांभाळतोय. ही गोष्ट महाराष्ट्रानेच नव्हे तर संपूर्ण देशाने पाहिली आहे. महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणूक आयुक्तांनी भारतीय जनता पार्टीला जिंकून दिली असा थेट आरोप केंद्रातले भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या विरोधामध्ये खंबीरपणाने भूमिका घेणारे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेला आहे. राहुल गांधी म्हणतात, मी आता असे काही बॉम्ब टाकणार आहे की ते बॉम्ब बाहेर आल्यानंतर निवडणूक आयोगाला पळता भुई थोडी होणार आहे. राहुल गांधींनी इतकंच नाही तर या निवडणूक आयोगाला, जो निवडणूक आयोग आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासारखं काम करतोय, त्यांनी सांगेल त्या पद्धतीने वागतोय, त्याची खैर नाही, त्यांना मी सोडणार नाही, अशी घोषणाही त्यांनी केलेली आहे. तो केंद्राचा विषय बाजूला ठेवला तर कार्यकर्त्याच्या nivadnuka महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या nivadnuka या सप्टेंबरमध्ये सुरू व्हायला हव्या होत्या. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 4 महिन्यामध्ये सर्व निवडणुकांची कारवाई पूर्ण व्हायला हवी होती. हजारो कार्यकर्ते गेल्या 5-6 वर्षापासून या निवडणुकांची वाट पाहत आहेत. अनेकांची स्वप्न या निवडणुकांची धुळीला मिळाली आहेत. ज्यांना नगरसेवक व्हायचं होतं त्याचं स्वप्न हुकलेलं आहे, ज्यांना महापौर व्हायचं होतं त्याचं स्वप्न हुकलेलं आहे, ज्याला जिल्हा परिषद पंचायत समिती लढवून आपल्या भागाचं नेतृत्व करायचं होतं, अशा असंख्य कार्यकर्त्याची, हजारो कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टीने अक्षरशः वाट लावलेली आहे. आणि मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, mahanagarpalika असो, हा सगळा कारभार हा कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये दिला आहे. एका नगरपालिकेचा CEO हा संपूर्ण गावाचा कारभार करतोय मित्रांनो सध्या.
काय कशा पद्धतीनं तो कारभार चालला आहे, कशा पद्धतीची टेंडरिंग होते, कशा पद्धतीची कामं होत आहेत, कशा पद्धतीचा लाखोचा फ्रॉड रोज होतो हे आपण सगळेजण पाहत आलेले आहोत. कारण त्यांच्यावर नियंत्रणच कोणाचं उरलेलं नाही. संपूर्णपणे अधिकाऱ्यांच्या हातामध्ये राज्यातलं जे प्रशासन आहे हे प्रशासन सगळं आता कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या हातामध्ये devendrafadanvisांनी दिलेलं आहे. त्यामुळं आता कार्यकर्त्यांना पुन्हा पुन्हा आणखीन आता 8 महिने 6 महिन्याच्या पुढची वाट बघावी लागणार आहे. कारण निवडणूक आयोगानं जर आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला आणखीन 4 महिन्याची मुदतवाढ द्या अशी मागणी केल्यानंतर फेब्रुवारीपर्यंत मार्चपर्यंत पुन्हा nivadnuka होण्याची शक्यता उरली नाही. आणि भविष्यात आणखीन देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यामध्ये काय येईल, ते निवडणूक आयुक्ताला काय सांगतील आणि कशा पद्धतीने आणखीन पुन्हा वेगळा वेळ कसा मागून घेतला जाईल हे सांगता येत नाही. मित्रांनो, rajthakare आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या संभाव्य युतीला सध्या महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, महायुतीचं सरकार, हे खूप घाबरलेलं सरकार आहे. काय घडेल महाराष्ट्रामध्ये, काय घडेल मुंबईमध्ये, कशा जिंकता येतील आपल्याला nivadnuka, असा एक गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. कारण आता भविष्यामध्ये rajthakare आणि उद्धव ठाकरे नावाचं जे वादळ आहे हे महाराष्ट्रभर घोंगावणार आहे. शिवाय भारतीय जनता पार्टीचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलं असलं तरी ते कुठल्या पद्धतीनं आलं आहे याची खात्री राज्यातल्या प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन पोचलेली आहे. किंवा सत्तेवर येताना शेतकऱ्यांना जी वचनं दिली कर्जमाफीची, ते वचन या सरकारने पाळलेलं नाही. त्यामुळं महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी या सरकारचा वचपा काढण्याच्या तयारीत आहे. आणि या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांना माहिती आहेत की आता महाराष्ट्रामध्ये आपलं काही चालत नाही. भले 235चं संख्याबळ आपल्याला विधानसभेमध्ये असेल, पण महाराष्ट्र आज तारखेला सुद्धा पूर्णपणे आपल्या विरोधात केलेला आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा महाराष्ट्रातल्या हे सरकार नेमकं आपल्याला 1,500 रुपये का देतं आहे आणि त्याचा फटका आपल्या परिवाराला कसा बसतोय याची त्यांनाही आता जाणीव होऊ लागलेली आहे. एक साधं उदाहरण आपल्याला बघायला मिळालं, लातूर जिल्ह्यातल्या काही लाडक्या बहिणींनी मला ही योजनाच नको अशा प्रकारची पत्र सरकारला दिलेली आहे. भविष्यामध्ये ह्या लाडक्या बहिणीसुद्धा सरकारच्या बाजूनं उभ्या राहतील यावर आता विश्वास उरलेला नाही. प्रत्येक ठिकाणी खोटं, प्रत्येकाचं आश्वासन खोटं. त्यामुळं महाराष्ट्राच्या सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातलं जनमत तयार झालं आहे. आणि याचा विरोधात तयार झालेल्या जनमताच्या काळामध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या nivadnuka लागल्या आणि त्या भारतीय जनता पार्टीनं आणि या महायुतीनं हरल्या तर तोंड दाखवायला जागासुद्धा उरणार नाही. या एकाच कारणामुळे देवेंद्र फडणवीसांच्या देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगाने या nivadnuka पुढे ढकलण्याचा विचार केलेला आहे. ही अत्यंत सत्य, महत्त्वाची आणि आतली बातमी आहे. देवेंद्र फडणवीसांचं सरकार सातत्याने उद्धव आणि rajthakare यांच्यामध्ये आणखीन काही खो घालता येतो का, यांच्यात दरी निर्माण करता येऊ शकते का, राज ठाकरेंना फोडता येऊ शकतं का, आणखीन काही वेगळा प्रयोग महाराष्ट्रामध्ये करून हे दोन बंधू एकत्र येणारच नाहीत यासाठी काही वेगळी योजना आखता येईल का, यासाठी काम करतायत. परंतु rajthakare आणि उद्धव ठाकरे हे दोघे मात्र अजिबात एकमेकापासून ढळायला तयार नाहीत, अशी आज तारखेची परिस्थिती आहे. मित्रांनो, rajthakare दिवसेंदिवस मुंबईमध्ये वेगवेगळ्या छोट्या मोठ्या घटकांना सोबत घेण्याचं काम करतायत. शेतकरी कामगार पक्षाच्या व्यासपीठावर जाऊन आता लाल निशांच्या व्यासपीठावर दोन भगवे आलेले आहेत अशा पद्धतीचं विधान करतात. हे विधानच संपूर्ण महाराष्ट्राला अत्यंत सूचक असं विधान आहे की दोन भगवे म्हणजे एक भगवा शिवसेनेचा, दुसरा भगवा हा राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. याचा अर्थ rajthakare भविष्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युती करूनच भविष्यातलं राजकारण करणार आहेत. त्यावर दोन्ही भावांचं एकमत झालेलं आहे, भूमिका ठरलेल्या आहेत आणि ही गोष्ट किंवा या सगळ्या घटनांची कुणकुण देवेंद्र फडणवीसांना लागलेली आहे. त्यामुळंच या nivadnuka पुढे ढकलण्याचा प्रयत्न किंवा प्लॅन हा महायुतीच्या सरकारने केलेला आहे. या nivadnuka आणखी 4 महिनेच नाही तर 6 महिने पुढे जातील. 6 महिन्यानंतर तर nivadnuka होतील काय असाही प्रश्नच आहे. कारण देवेंद्र फडणवीसांना आपलं मजबूत सरकार ठेवायचं आहे, मुख्यमंत्री पद टिकवायचं आहे. महाराष्ट्रातल्या हजारो कार्यकर्त्याची, आपल्या कार्यकर्त्याची, पक्षाच्या कार्यकर्त्याची जरी वाट लागली तरी त्याची त्यांना खेद नाही किंवा कसल्याही पद्धतीचं सोयर सुतक नाही. हेच आज या सर्व गोष्टीवरून सिद्ध होत चाललेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, nivadnuka पुढे का ढकलल्या चालल्यात, आपण हे जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.